तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. पावसात चहा असेल पण भजी नसेल तर मजा नाही. बाहेरचं वातावरण थोडंसं थंड झालंय, अशा वेळी जर गरमागरम कुरकुरीत भजी मिळाली तर हे क्षण अगदी खास होतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत अगदी पारंपरिक आणि चविष्ट भजी, जी पावसात चहाबरोबर खाल्ली की आठवणीत साठवून जाते. ही रेसिपी फक्त झटपट नाही तर मनाला आणि जिभेला तृप्त करणारी आहे. चला तर मग लागा कामाला आणि बनवा बनवा पावसाची खरी मजा, गरमागरम भजी. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्यासाठी आपण साहित्य बघूयात. बाजारात अशा प्रकारे आपल्याला मिरच्या सहज मिळून जातील. हरभरा डाळीचे पीठ, तांदळाचे पीठ थोडे क्रिस्पी होण्यासाठी, कुरकुरीत होण्यासाठी भजी आपली, आणि मसाला बनवण्यासाठी एक उकडलेला आणि स्मॅश केलेला बटाटा, जिरे पावडर, धने इथे मी थोडे असे मोठे प्रमाणात कुटून घेतलेला आहे, लाल तिखट आपल्या चवीनुसार, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि अगदी थोड्या प्रमाणात आपल्याला सोडा लागणार आहे. परत आपल्याला तळण्यासाठी थोडंसं तेल लागणार आहे. आता आपण एका बाउलमध्ये किंवा एका भांड्यामध्ये ही मिरची आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. मार्केटमध्ये किंवा बाजारात अशा प्रमाणात प्रकारे मिरची सहजपणे मिळू शकतात. ही जी मिरची असते ही थोडीशी आपल्या रेग्युलर मिरचीपेक्षा थोडी मोठी असते आणि वरचं त्याचं जे कवर असतं ते थोडं द जाडसर अशा प्रमाणात असते आणि ही मिरची असते ही तिखट अजिबात नसते, त्याच्यामुळे जास्त प्रमाणात ह्या मिरचींना भजी किंवा वडा बनवण्यासाठी वापरले जातात, मिरचीचा वडा बनवण्यासाठी वापरले जातात, त्यामुळे ही आपल्या बाजारात सहजपणे मिळून जाते. आता आपल्या मिरची स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे, त्याला आता आपण मधून अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. ही मिरची असते ही अजिबात तिखट नसते, त्याच्यामुळे ही मिरची आपण सहज अशा प्रमाणात भजीसोबत खाऊ शकतो. आता अशा प्रकारे आपल्याला सर्व मिरच्या मधून कट करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामधील जे बिया आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. बिया बिया असतील तरीसुद्धा आपल्याला भजी तिखट लागणार नाही, पण याच्यामध्ये आपण स्टफिंग बनवणार आहोत किंवा याच्यामध्ये आपण मसाला भरणार आहोत, त्याच्यासाठी आपल्याला हे बिया काढून घ्यायचं आहेत. ही जी मी रेसिपी दाखवणार आहे ही तुम्ही मिरची भजी किंवा मिरची वडासुद्धा म्हणला तरी चालेल, कारण याच्यामध्ये आपण आतमध्ये बटाट्याचं स्टफिंग भरणार आहोत, ते तुम्हाला पुढे कळून जाईल. अशा प्रकारे आपण त्याच्यामधील सर्व मिरच्यांमधील बिया काढून घेतलेल्या आहेत.
थोड्या बिया असतील तरीसुद्धा काय प्रॉब्लेम नाही, कारण ही मिरची तिखट लागणार नाही. आता अशाच प्रकारे आपल्या सर्व मिरच्या कट करून आणि त्याच्यामधील बिया काढून झालेल्या आहेत. आता याच्यामधील आतील आपण स्टफिंग बनवायचं आहे. त्याच्यासाठी एका बाउलमध्ये आपण उकडून स्मॅश केलेला, अगदी स्मॅश केलेला असा बटाटा घ्यायचा आहे. तुम्ही तो बटाटा किसणीने किसून घेतला तरीसुद्धा चालतो किंवा अशाच प्रकारे हाताने जरी स्मॅश केला तरीसुद्धा चालेल. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. त्याच्यासाठी धने, जिरे, जिरे पावडर, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे, लाल तिखट घालायचं आहे आणि हे सर्व आपल्याला एकत्रित चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आपला आतील मिरचीमध्ये भरण्यासाठी स्टफिंग तयार झालेलं आहे. आता तुम्हाला मी हे स्टफिंग कसे भरायचे ते दाखवते. आता अशा प्रकारे आपण मधून जे मिरची कट केलेलं होतं याच्यामध्ये आता आपल्याला बटाट्याचं सारण किंवा स्टफिंग भरून घ्यायचं आहे. पण हे स्टफिंग भरत असताना भरपूर अशा प्रमाणात आपल्याला दाबून दाबून अशा प्रकारे आपल्याला त्याच्यामध्ये स्टफिंग भरून घ्यायचं आहे. व्यवस्थित अशा प्रमाणात स्टफिंग आपल्याला भरून घ्यायचं आहे. ह्या मिरची भजीला काही लोक मिरची वडासुद्धा म्हणू शकतात किंवा म्हणतात, किंवा कारण याच्यामध्ये आपण बटाट्याचे स्टफिंग जे आपण बटाटे वडाला बनवतो तशाच पद्धतीने आपण स्टफिंग याच्यामध्ये घातलेला आहे. जर तुमचं मिरची थोडी मोठी असेल तर तुम्ही एका मिरचीमध्ये दोन असं आडवं कट करून डीप करून तळू शकता, किंवा तुमची मिरची जर मीडियम आकाराची असेल तर कट करण्याची काही जरुरी नाही. अशा प्रकारे आपण सर्व मिरचींमध्ये स्टफिंग भरलेलं आहे. तुम्ही बघू शकता एवढ्या मिरचींना ही मिरची साधारण एक दहा ते आता तळण्यासाठी आपल्याला वरचं जे सारण आहे ते बनवून घ्यायचं आहे, बॅटर बनवून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी एक एका बाउलमध्ये आपल्याला हरभरा डाळीचे पीठ, आपलं रेग्युलर जे घरी असतं ते हरभरा डाळीचे पीठ आणि मिरची भजी कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला तांदळाचे पीठ घ्यायचं आहे, साधारण एक सात ते आठ चमचे, आणि त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. अगदी थोड्याच प्रमाणात आपल्याला याच्यामध्ये सोड्याचा वापर करायचा आहे, चिमूटभर सोडा घालायचा आहे आणि बॅटर थोडं थोडं पाणी घालून जसं आपण भजीला बनवतो त्याच पद्धतीने बॅटर आपल्याला याच्यामध्ये बनवायचं आहे. अगदी थोड्या थोड्या प्रमाणात आपल्याला पाणी घालून हे बॅटर जसं आपण भजीसाठी बनवतो तशाच पद्धतीने आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे.
तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला बॅटरची कन्सिस्टन्सी हवी आहे. जास्त पातळ केला जर पीठ तर bhaji डीप करताना भजीला लागणार नाही. तुम्हाला मी चमच्याच्या मदतीने दाखवते की अशा पद्धतीने आपल्याला त्याचं बॅटर हवं आहे, त्याच्यामुळे तुम्ही अशाच पद्धतीने बॅटर तयार करून घ्या. आता आपलं मिरची याच्यामध्ये डीप करायची आहे आणि तेलामध्ये, गरम तेलामध्ये एक एक bhaji आपल्याला सोडून घ्यायची आहे. माझी मिरची थोडे मिरची थोडे लांब लांब होते, त्याच्यामुळे मी एका मिरचीमध्ये दोन भाग केले आणि ह्या बॅटरमध्ये डीप करून एक एक मिरची मी तळून घेतलेली आहे. जेवढे मिरची तुमच्या तेलामध्ये मावतात तेवढे तुम्ही याच्यामध्ये डीप करून तळायचे आहे. गॅस आपल्याला थोडा मोठाच ठेवायचा आहे. बारीक गॅस करून जर तुम्ही तळला तर तुमची मिरची bhaji थोडी मऊ पडण्याची शक्यता असते आणि कुरकुरीतसुद्धा नाही होत होणार. त्याच्यामुळे तुम्ही व्यवस्थित अशा पद्धतीने गॅस आपल्याला ठेवायचा आहे. आता सर्व मिरची आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचं आहेत. अगदी छान असा गोल्डन रंग येईपर्यंत याला आपल्याला तळून घ्यायचा आहे. जर बॅटर तुम्ही जास्त पातळ बनवला तर तेलामध्ये सोडल्यानंतर जे वरचं आपलं कवर असतं ते थोडं लगेच निघण्याची श-, शक्यता असते. त्याच्यामुळे बॅटर जे आपण डीप करणार आहोत मिरची ते अगदी व्यवस्थित अशा प्रमाणात आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आता आपलं ही मिरची वडा किंवा मिरची bhaji खाण्यासाठी तयार आहे. याला तुम्ही चहासोबत किंवा अशाच पद्धतीने करण्याला आपल्याला मिरचीसोबत अशाच पद्धतीने खायचं आहे. मिरची याच्यामधून काढायची नाही, कारण ही मिरची तिखट नसते, त्याच्यामुळे अशाच पद्धतीने आपण मिरची खाऊ शकता. ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि चहासोबत मस्त गरमागरम भजीचा स्वाद घ्या. Thank you.